नमस्कार मी डॉक्टर पालघर तथा प्रभारी आयुक्त वसई विरार महानगरपालिका मी आपण सगळ्यांसमोर एक महत्वाची वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रभाग निहाय मतदार यादी तयार झालेली आहे आणि त्याचं प्रकाशन वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग समिती कार्यालय मुख्य कार्यालय तसेच वीव सी च्या वेबसाईट वर होणार आहे या प्रमुख यादी प्रभाग यादीमध्ये ज्या मतदारांना काही हरकती व सूचना घेण्याची असल्यास त्यांनी विहित नमुन्यात फॉर्म भरून योग्य ते पुरावे जोडून आमचे प्रभाग कार्यालय किंवा मुख्य कार्यालय येथे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली जी सूचना आहे ती नोंदवावी जेणेकरून त्याच्यावर योग्य निर्णय घेऊन फायनल मतदार यादी व्हीव्हीएमसी मार्फत प्रसिद्ध करण्यात येईल सर्व मतदार बंधू भगिनी यांना मतदानाच्या दिवशी त्यांचं हक्क बजावण्यात यावं यासाठी शासनाची भूमिका आहे आणि यामुळे गरजेचं आहे की आपण सगळ्यांनी आपलं नाव कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहे आणि कुठल्या प्रभागात आहे आणि तो योग्य रीती आलाय की नाही याची खातर जमा करावी आणि कुठल्याही पद्धतीची हरकत असल्यास विहित कालावधीमध्ये त्याची हरकत आमच्याकडे नोंदवावी जेणेकरून योग्य निर्णय शासनाला घेता येईल कृपया शासनाला सहकार्य करावे जय हिंद जय जै महाराष्ट्र